तर बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये गोदावरी नदीची पूरसदृश्य स्थिती पुन्हा एकदा कायम असल्याचं पाहायला मिळत आहे. गंगापूर धरणातून सहा हजार क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग केला जातोय. दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पाणी पोहोचलेलं आहे. तर रामकुंड परिसरातील छोटी मोठी मंदिरं ही पाण्याखाली गेलेली आहेत. त्यामुळे दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पाणी पोहोचल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. रामकुंड परिसरातील छोटी मोठी मंदिरं ही पाण्याखाली गेलेली आहेत. त्यामुळे नाशिकमध्ये गेल्या पाच ते सहा दिवसांपासून मुसळधार पाऊस बरसतोय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, गोदावरी नदीची पूरसदृश्य परिस्थिती आजही कायम आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, गेल्या तीन चार दिवसांपासून नाशिक आणि पाणलोट क्षेत्रामध्ये संततधार पाऊस ही चालू असल्याने गंगापूर धरणातून प्रामुख्याने पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. कालपासून सहा हजार क्युसेस इतक्या वेगाने जो पाण्याचा विसर्ग आहे तो गोदावरी नदीमध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळे रामकुंड भागातील अनेक जे छोटे मोठे मंदिर आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत आणि नाशिक पुराचा मापदंड म्हणून अशी ओळख असलेल्या दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत आता पाणी आल्याचं परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. आणि मागच्या काही दिवसांपासून सलग पाऊस हे नाशिकमध्ये पडतोय आणि आतापर्यंत म्हणजे मागच्या दहा वर्षानंतर तीनशे पंधरा मिलीमीटर इतका विक्रमी पाऊस जो आहे तो तेवीस जून पर्यंत म्हणजे एका महिन्यात हे पाऊस झालेला आहे. त्यामुळे वरुण राजाची कृपाच नाशिकवरती झालेली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही आणि पुढचे काही दिवस सुद्धा हे पावसाचे असतील अशा पद्धतीचा अंदाज आहे. त्यामुळे गोदावरी असेल, दारणा असेल आणि कादवा असेल, ह्या ज्या प्रमुख नद्या नाशिकमधल्या आहेत त्या सगळ्या नदीकाठी राहणाऱ्या लोकांना सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनाने दिलेले आहेत.
निश्चित, धन्यवाद किरण आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.